नमस्कार. 1947, भारताच्या स्वातंत्र्याचा तो ऐतिहासिक क्षण. पण त्याचवेळी एका वेगळ्याच पुनर्निर्माणाची हाक दिली गेली होती. हे पुनर्निर्माण फक्त राजकीय किंवा आर्थिक नव्हतं, नाही, तर ते होतं आपल्या राष्ट्राच्या आत्म्याला अगदी मुळापासून नव्याने घडवण्याचं. चला तर मग आज आपण हा कालातीत संदेश काय आहे हेच समजून घेऊया.
तर हा संदेश येतो कुठून? हा आपल्याला सापडतो अखंड ज्योती मासिकाच्या डिसेंबर 1947च्या अंकात आणि याचे लेखक आहेत परमपूज्य गुरुदेव पंडित श्रीराम शर्मा आचार्य. त्यांच्या या लेखांमधून स्वातंत्र्याच्या त्या अतिशय महत्त्वाच्या क्षणी देशाला एक नवी, एक आध्यात्मिक दिशा देण्याचा प्रयत्न झाला होता.
बरं, राजकीय स्वातंत्र्य तर मिळालं होतं, पण गुरुदेवांनी एक खूप खोल, एक मूलभूत प्रश्न विचारला की खरं स्वातंत्र्य म्हणजे नक्की काय? फक्त बाहेरील बंधनातून सुटका, की आपल्याच आत असलेल्या दुर्गुणांवर आणि आपल्या मर्यादांवर विजय मिळवणं? आणि खरं सांगायचं तर हाच प्रश्न, हाच विचार या संपूर्ण विवेचनाचा केंद्रबिंदू.
चला तर मग पुढच्या भागाकडे वळूया. राष्ट्र पुनर्निर्माणाचं हे आवाहन नेमकं होतं तरी काय? त्या लेखानुसार आपल्या देशासमोरील आवाहन हे काही केवळ राजकीय किंवा आर्थिक सीमांपुरतं मर्यादित नव्हतं, ते त्याहून खूप मोठं होतं.
त्या 1947च्या लेखांमधला मुख्य विचार काय होता माहीत आहे? तो हा होता की फक्त सरकारने प्रयत्न करून काही होणार नाही, ते पुरेसं नाही. देशाचा खरा पाया, त्याची खरी ताकद ही तिथल्या लोकांच्या, तिथल्या नागरिकांच्या चारित्र्यावर अवलंबून असते. म्हणूनच हे पुनर्निर्माण फक्त सरकारचं काम नाही, तर ते आपल्यापैकी प्रत्येकाचं, प्रत्येक नागरिकाचं कर्तव्य आहे.
आणि याच मुद्द्यावरून आपण येतो आपल्या पुढच्या भागाकडे, व्यक्तिनिर्माण. कारण साधं गणित आहे, राष्ट्राचा पाया कोण आहे? व्यक्ती. त्यामुळे आता आपलं लक्ष राष्ट्रीय स्तरावरून थेट वैयक्तिक स्तरावर येतंय, कारण खऱ्या बदलाचं बीज नेमकं इथेच तर रोवलेलं आहे.
हा मुद्दा म्हणजे या संपूर्ण विवेचनाचा आत्मा आहे असं म्हणायला हरकत नाही. बघा, जसं थेंबा थेंबाने सागर बनतो ना, अगदी तसंच प्रत्येक व्यक्तीच्या चारित्र्याने मिळून राष्ट्राचं चारित्र्य घडतं. जर नागरिक नैतिकदृष्ट्या कणखर असतील, मजबूत असतील, तर आणि तरच राष्ट्र मजबूत होऊ शकतं. सोप्या भाषेत सांगायचं तर राष्ट्राची खरी ताकद ही आपल्या नागरिकांच्या नैतिक ताकदीतच दडलेली आहे.
आता साहजिकच आपल्या सगळ्यांच्या मनात एक प्रश्न येतो की ठीक आहे, व्यक्तिनिर्माण महत्वाचं आहे हे कळलं, पण मग एखादी व्यक्ती स्वतःचं चारित्र्य घडवणार तरी कसं? त्यासाठी काय करायला हवं? चला, पुढच्या भागात आपण याचीच काही प्रभावी साधनं कोणती आहेत ते पाहूया.
तर आता आपण अशा एका भागाकडे आलो आहोत जो म्हणजे आत्मसुधारणेसाठी जणू काही एक आध्यात्मिक साधनांची पेटीच आहे. यामध्ये आपल्याला आतून मजबूत बनवण्यासाठी काही खूपच प्रभावी मार्ग सापडणार आहेत.
ह्यामधलं सगळ्यात पहिलं आणि सगळ्यात महत्त्वाचं साधन कोणतं असेल तर ते आहे विचारांवर नियंत्रण. हो, आपले विचार. ह्या लेखांमध्ये स्पष्टपणे सांगितलं आहे की आपले विचारच आपल्या वास्तवाला आकार देतात. म्हणजे बघा, सकारात्मक विचार आरोग्य, उत्साह, यश यांसारख्या गोष्टी आकर्षित करतात आणि ह्या उलट नकारात्मक विचार ते आजारपण, भीती आणि अपयशाकडे ओढून नेतात. थोडक्यात काय, तर आपले विचारच आपल्या जगाची निर्मिती करतात.
आता दुसरं साधन ते आहे मौन. आता मौन म्हटलं की आपल्याला वाटतं फक्त न बोलणं, पण नाही, ते तेवढंच नाहीये. मौन म्हणजे आपल्या मनातला जो विचारांचा गोंधळ आहे तो कोलाहल शांत करण्याची एक साधना आहे. आणि याच शांततेतून, याच मौनातून व्यक्तीला आतून एक प्रकारची स्पष्टता आणि खरी शक्ती मिळते.
आणि तिसरं साधन आहे आपल्या कुसंस्कारांवर, म्हणजे आपल्या वाईट सवयींवर मात करणं. यासाठी ना एक खूप सोपी पण तितकीच प्रभावी प्रक्रिया सांगितली आहे. पहिलं पाऊल, आपली वाईट सवय कोणती आहे ते ओळखा. दुसरं, ती बदलण्याचा एक पक्का निश्चय करा, संकल्प करा. तिसरं, त्या वाईट सवयीच्या जागी एक चांगली सकारात्मक सवय लावा. आणि चौथं, सगळ्यात महत्त्वाचं, नवीन सवय अंगवळणी पडेपर्यंत चिकाटीने तिचा सराव करत राहा.
ठीक आहे, आतापर्यंत आपण स्वतःवर काम करण्याबद्दल बोललो, पण ह्या आंतरिक विकासाला बाह्य योगदानाशी कसं जोडायचं? चला तेच पाहूया आपल्या पुढच्या भागात, कर्म आणि सेवेचा आदर्श.
यामध्ये एक इतका सुंदर आणि प्रभावी सिद्धांत सांगितला आहे, तो म्हणजे 100 हातों से कमाओ, 1000 हातों से बाटो. म्हणजे 100 हातांनी कमवा आणि 1000 हातांनी वाटा. काय सुंदर विचार आहे हा. याचा सरळ अर्थ असा आहे की आपली संपत्ती, आपली कौशल्य ही फक्त आपल्यापुरती मर्यादित नाहीत, तर ती समाजाच्या सेवेसाठी आहेत. निस्वार्थ योगदानाचा ह्यापेक्षा सुंदर आदर्श तो कोणता असेल?
या लेखांमध्ये आणखी एका खूप महत्त्वाच्या निवडीबद्दल सांगितलंय. ती निवड आहे श्रेय आणि प्रेय या दोन मार्गांमधली. आता प्रेय म्हणजे काय? तर जो मार्ग आपल्याला तात्काळ सुख देतो, जो सोपा वाटतो, आनंददायी वाटतो. आणि श्रेय, श्रेय म्हणजे कर्तव्याचा मार्ग. हो, हा मार्ग कदाचित कठीण असू शकतो, पण तोच शेवटी आपल्याला चिरस्थायी समाधान आणि मजबूत चारित्र्य देतो. आणि ही निवड पूर्णपणे आपल्या हातात असते.
तर मग आता प्रश्न असा आहे की 75 वर्षांपूर्वीचे हे विचार, या विचारांचा आजच्या काळात काही अर्थ आहे का? हे कालातीत ज्ञान आजच्या आपल्या आधुनिक जगाला कोणता संदेश देतं? चला, याचाच आता आपण विचार करूया.
चला तर, आत्तापर्यंत आपण जे काही पाहिलं त्याचा सारांश बघूया.
सगळ्यात आधी आत्मपुनर्निर्माणाचा आराखडा. यातले महत्त्वाचे मुद्दे काय? तर एक, आपलं भविष्य घडवण्यासाठी आपल्या विचारांवर प्रभुत्व मिळवा. दोन, आंतरिक स्पष्टता आणि शक्तीसाठी मौनाचा सराव करा. तीन, आपल्या नकारात्मक सवयींवर जाणीवपूर्वक काम करून मात करा. आणि चार, हे नेहमी लक्षात ठेवा की खरं स्वातंत्र्य बाहेर नाही, तर ते आपल्या आत आहे, आपल्या दुर्गुणांपासून मिळवलेलं स्वातंत्र्य.
आणि दुसरा सारांश आहे कृतीसाठीचा आराखडा. म्हणजे आपल्याला करायचे काय आहे? तर निस्वार्थ सेवेचा म्हणजेच कर्मयोगाचा मार्ग स्वीकारायचा आहे. आपली कमाई आणि आपली प्रतिभा इतरांच्या भल्यासाठी वापरायची आहे. सुखाच्या प्रेय मार्गापेक्षा नेहमी नीतिमत्तेचा, कर्तव्याच्या श्रेय मार्गालाच निवडायचे आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं हे लक्षात ठेवायचं की वैयक्तिक परिवर्तनातूनच सामाजिक परिवर्तनाचं बीज रोवलं जातं.
आणि आता जाता जाता एक प्रश्न आपला सर्वांसाठी. 75 वर्ष जुना हा संदेश हा आजही तितकाच महत्त्वाचा आहे का? आपल्याला आज भेडसावणाऱ्या गुंतागुंतीच्या समस्यांचं उत्तर या इतक्या साध्या पण तितक्याच गहन विचारांमध्ये कुठेतरी लपलेलं असू शकतं का? यावर नक्कीच विचार करायला हवा.